आपलं शहर आता स्मार्ट होत आहे, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बीएसी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. बीएसी the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती साडी, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
BSc The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. महापौर पदाच्या निवडणुकीसाठी उत्सुकता शिगेला. अत्यंत लक्षवेधी ठरलेल्या बेळगाव महानगरपालिकेच्या महापौर पदाची निवडणूक आता शनिवारी होणार आहे. भाजपच्या दृष्टीने प्रतिष्ठेची बनलेली ही निवडणूक शहरातील चर्चेचा विषय ठरली आहे. खाऊकट्टा भ्रष्टाचार प्रकरणात अपात्रतेचा शिक्का बसलेल्या मंगेश पवार आणि जयंत जाधव या दोन नगरसेवकांना उच्च न्यायालयाने दिलासा दिल्यानंतर आता या निवडणुकीचे चित्र जवळपास स्पष्ट झाले आहे. पुन्हा एकदा भाजपच्या ताब्यात मनपाच्या सत्तेची सूत्रे जाणार हे स्पष्ट आहे. मात्र या निवडणुकीपूर्वी घडलेल्या वादग्रस्त घडामोडींमुळे निवडणूक चुरशीची होईल अशी शक्यता आहे. विशेष म्हणजे बेळगाव दक्षिणचे आमदार अभय पाटील यांनी प्रादेशिक आयुक्तांच्या विरोधात शड्डू ठोकल्यामुळे या निवडणुकीच्या प्रक्रियेला वादळाचे वलय मिळाले आहे. शहर आणि परिसरात रंगोत्सवाचा जल्लोष उत्साहात. ठिकठिकाणी रंगांची उधळण आणि डॉल्बीच्या तालावर सुरू असलेला जल्लोष यांच्या उत्साही वातावरणात रंगोत्सवाचा सोहळा शुक्रवारी साजरा झाला. शहरातील अनेक गल्ल्यांमधून तरुणाईचा जल्लोष उधाळून आलेला दिसून येत होता. रंगांची उधळण करत बालचमू, तरुणाईसह साऱ्यांनीच रंगांचा आनंद लुटला. शहरातील गोंधळी गल्ली, खडक गल्ली, कंगराळ गल्ली आणि परिसरात तुफान उत्साहाचे वातावरण दिसून आले. धुळवडीलाच रंगपंचमी साजरी करण्याची परंपरा शहर आणि परिसरात साजरी करण्यात आली. महिला, युवक आणि लहान मुले यांनी देखील उत्साहाने हा सण साजरा केला.
अनेक ठिकाणी प्रचंड गर्दीत धुळवड आणि रंगपंचमी साजरी करण्यात आली. सकाळपासून ते दुपारी 3पर्यंत हा रंगांचा सण सुरू होता. टिळकवाडी येथील वॅक्सिन डेपो मैदानावर आमदार अभय पाटील यांच्या पुढाकाराने होली मिलन या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये तरुणाई मोठ्या संख्येने सहभागी झाली होती. त्याचबरोबर टिळकवाडीसह शहर आणि परिसरातील युवकांनी येऊन या कार्यक्रमाचा आनंद लुटला. या कार्यक्रमाच्या वेळी आमदार अभय पाटील यांच्यासह निमंत्रित मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
काठीनं घोंगडे घेऊ द्या की र, मला बी जत्रेला येऊ द्या.
शहराच्या मध्यवर्ती भागात असलेल्या पांगुळ गल्ली येथील अश्वत्थामा मंदिरासमोर पारंपरिक पद्धतीने लोटांगणाचा कार्यक्रम पार पडला. रंगपंचमीच्या निमित्ताने लोटांगण घालण्याची परंपरा येथे वर्षानुवर्षे जपली जाते. या ठिकाणी करण्यात आलेली आकर्षक कृत्रिम स्वरूपातील आरास यावेळी लक्षवेधी ठरली होती. नागरिक ती आरास पाहण्यासाठी मोठी गर्दी करत होते. दुपारी 2 वाजेपर्यंत या ठिकाणी जोरदार सोहळा सुरू होता. मराठा रेजिमेंटच्या वतीने होलिकोत्सव साजरा. बेळगावातील मराठा लाईट इन्फंट्री रेजिमेंटल सेंटरमध्ये पारंपरिक पद्धतीने शिस्तबद्धरित्या होळी साजरी करण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियमवर आयोजित करण्यात आलेल्या होळी कार्यक्रमाला अधिकारी, जवान आणि प्रशिक्षणार्थी जवान उपस्थित होते. मराठा लाईट इन्फंट्री रेजिमेंटल केंद्राचे कमांडंट ब्रिगेडियर जॉयदीप मुखर्जी यांच्या हस्ते होळीचे पूजन करण्यात आले. रांगोळी काढून होळीची लाकडे रचण्यात आली होती. मंत्रपठण झाल्यानंतर ब्रिगेडियर जॉयदीप मुखर्जी यांच्या हस्ते होळी पेटवण्यात आली. होळी पेटवण्यात आल्यानंतर होळीच्या भोवती रिंगण करून उपस्थितांनी गोल फिरत शंखनाद केला. होळी पूजनाचे पौरोहित्य पंडित श्रीकृष्ण पाठक यांनी केले. यावेळी उपस्थितांनी एकमेकांना होळीच्या शुभेच्छा देऊन जल्लोष केला.
जायंट्स परिवारतर्फे पाणपोईची सुविधा कार्यान्वित. वाढत्या उष्णतेने नागरिक सध्या हैराण झाले असून नागरिकांची तहान भागविण्यासाठी जायंट्स ग्रुप ऑफ बेळगाव परिवार तर्फे पाणपोईची व्यवस्था करण्यात आली आहे. बुधवार पेठ येथील यश मार्केटिंगजवळ पाणपोईचे उद्घाटन ज्ञानेश कामत यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी जायंट्स परिवाराचे सदस्य उपस्थित होते. पाणपोईसाठी प्रवीण त्रिवेदी यांनी विशेष सहकार्य केले. जायंट्स सखीतर्फे नंदन मक्कळ धामला भेट. जायंट सखीतर्फे वैभवनगर येथील कस्तुरी या चालवीत असलेल्या अनाथ आश्रमाला जायंट सखीतर्फे भेट देण्यात आली. होळी सणाचे औचित्य साधून त्यांच्या जीवनात रंग भरण्याचा प्रयत्न सखीतर्फे करण्यात आला. दीपा मुदगेकर यांच्या सहकार्यातून मुलींसाठी रंगबिरंगी ड्रेसचे वाटप करण्यात आले. त्यांना खाऊसुद्धा देण्यात आला. मुलांनी प्रार्थना म्हटली आणि सखीचे कौतुकसुद्धा केले. कस्तुरी या सर्व मुलांची आई बनून आपली सेवा करीत आहेत, असे अध्यक्ष शीतल पाटील यांनी व्यक्त केले. कार्यक्रमाला उपाध्यक्ष प्रिया बांदिवडेकर, खजिनदार दीपा पाटील, माजी अध्यक्षा अपर्णा पाटील, माजी अध्यक्षा नम्रता महागावकर, अर्चना कंगराळकर, रश्मिता यादव, विद्या बांदिवडेकर या उपस्थित होत्या. चव्हाट गल्ली येथे पारंपरिक पद्धतीने होलिकोत्सव साजरा. होळी पौर्णिमेनिमित्त चव्हाट गल्ली येथे सालाबादप्रमाणे जपण्यात आलेली चव्हाटा प्रसन्न देवाची यात्रा आज सायंकाळी संपन्न झाली. दुपारी होळी कामंना अग्नी दिल्यानंतर चव्हाटा मंदिराभोवती लोटांगण घालून त्यावर अक्षतारोपण करण्यात आले होते. त्यानंतर मुख्य यात्रेची सुरुवात झाली. सायंकाळी 4:30 वाजल्यापासून होळी कामंडासाठी आणलेल्या माडाचे झाड म्हणजेच होळीच्या झाडाचे पूजन आणि त्यानंतर त्यासाठी नारळ उडवण्याची पद्धत जपण्यात आली. सायंकाळी 6 वाजेपर्यंत हा सोहळा सुरू होता.
याचबरोबर आजचे बातमीपत्र इथेच संपले. धन्यवाद.